नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी श्रद्धास्थान आहेत, आपल्यासाठी प्रेरणास्थान आहेत, आपल्यासाठी दैवत आहे. म्हणूनच कित्येक लोक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्या गाडीमध्ये लावतात. पण बरेच वेळा असं होतं की आपल्या आवडत्या देवाची सुद्धा मूर्ती त्यांना गाडीमध्ये लावायची असते आणि त्याचमुळं दोन मूर्ती गाडीमध्ये ठेवावी लागतात. म्हणूनच मित्रांनो, इटर्नल देवालय घेऊन आलंय ट्विन आयडॉल कन्सेप्ट. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि आपल्या आवडत्या देवाची पूजा एकाच ठिकाणी करू शकतो. इटर्नल देवालय यांनी जे देवालय बनवलंय ते अतिशय high quality acrylic material use करून बनवले. त्याच्यामध्ये RGB light आहे, C टाईपचं चार्जिंग पोर्ट आहे, सोलर पॅनल इंटिग्रेशन सुद्धा पाहायला इथे मित्रांनो मिळणार आहे. शिवरायांची मूर्ती तुम्हाला या देवालयासोबत मिळणार आहे. तुमच्या आवडत्या देवाची मूर्ती तुम्ही त्या देवालयात ठेवू शकता. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही असं हे मंदिर मागवा. तुम्ही नवीन गाडी घेतलेली असो किंवा जुनी, या मंदिरामध्ये तुम्ही शिवरायांची आणि तुमच्या आवडत्या देवतेची पूजा करू शकता. मित्रांनो, 100 क्वांटिटीजमध्ये हे मंदिर अवेलेबल आहे. या लिमिटेड एडिशनचा नक्की फायदा घ्या. आजच ऑर्डर करा खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर किंवा ऑफिशियल वेबसाईटवर किंवा ॲमेझॉनवर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.